मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उंदेरी किल्ला आणि या उंदेरी किल्ल्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. हा उंदेरी किल्ला खांदेरी किल्ल्याच्याच बाजूला आहे. थल गावामध्ये आल्यावर आपण या जेट्टीवर यायचे. समुद्राला ओहोटी असली की या जेट्टीवर खांदेरी आणि उंदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी बोटी लागतात. या जेट्टीवर आपण चालत किंवा बाईक देखील घेऊन येऊ शकतो. या जेट्टीच्या शेवटच्या टोकावर आपण आल्यावर या ठिकाणी खांदेरीला आणि उंदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी बोटी लागलेल्या असतात. हीच ती बोट आहे जी आपल्याला खांदेरी किल्ल्यावर आणि उंदेरी किल्ल्यावर घेऊन जाते. या बोटमध्ये कमीत कमी दहा माणसे झाली की ही बोट आपल्याला घेऊन निघते. उंदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला प्रत्येकी दोनशे रुपये तिकीट द्यावे लागते. या बोटमधून जाताना आपल्याला समुद्र सफारीचा चांगला आनंद घेता येतो. या बोटीतून जाताना आपल्याला कधीकधी डॉल्फिन मासे देखील बघायला मिळतात. उंदेरी किल्ल्यावर खाण्यापिण्याची कोणतीही व्यवस्था नाही, त्यामुळे आपण आपले खाण्यापिण्याचे साहित्य सोबत घेऊन यायचे. थोडे पुढे आल्यावर आपल्याला उंदेरी किल्ला पूर्णपणे बघायला मिळतो.
अंदाजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही बोट आपल्याला उंदेरी किल्ल्याजवळ घेऊन येते. किल्ल्याजवळ आल्यावर आपल्याला समोरच किल्ल्यावर जाण्याचा मुख्य रस्ता दिसतो. मुख्य रस्त्याच्या बाजूलाच मोठ्या दगडाजवळ ही बोट आपल्याला उतरवते. या किल्ल्याच्या भोवताली मोठ्या प्रमाणावर खडक असल्यामुळे फक्त याच ठिकाणी ही बोट आपल्याला उतरवते. सर्वांना उतरून झाल्यावर ही बोट येथून निघून जाते. येथे उतरल्यावर आपल्याला समोरच किल्ल्याचे बुरुज बघायला मिळतात. या किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला या समोरच्या रस्त्यातून जावे लागते. येथून किल्ल्यामध्ये जाताना आपल्याला व्यवस्थित बघून जावे लागते. मित्रांनो, हा या किल्ल्याचा मुख्य रस्ता आहे, परंतु खडक असल्यामुळे या ठिकाणी बोट लावता येत नाही. पुढे आल्यावर आपल्याला समोरच किल्ल्याचे प्रवेशद्वार बघायला मिळते. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेले दिसते. तेथून सरळ पुढे गेल्यावर आपल्याला शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेला एक दरवाजा दिसतो. तेथून खाली उतरल्यावर आपल्याला समोरच एक बुरुज बघायला मिळतो. त्या बुरुजाच्या डाव्या बाजूचा काही भाग आपल्याला पडलेला दिसतो. तसेच बुरुजाच्या उजव्या बाजूचा काही भाग देखील पडलेला दिसतो.
तेथून आतमध्ये आल्यावर आपल्याला एक दरवाजा बघायला मिळतो. या ठिकाणी एक मोठा राजवाडा होता, परंतु आता तेथे फक्त त्याचे अवशेष राहिलेले दिसतात. तेथून समोरच आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. याच्यामध्ये भरपूर शेवाळ आणि झाडे असल्यामुळे याच्यातील पाणी पिण्यायोग्य नाही. त्याच्या समोरच आपल्याला एक तुळस बघायला मिळते. या तुळशीवर मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेले दिसते. गड किल्ले संवर्धन करणाऱ्या टीमने या तुळशीची चांगल्या प्रकारे साफसफाई केलेली आहे. या ठिकाणी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेले दिसते. तेथून पुढे आल्यावर आपल्याला एक तोफ बघायला मिळते. या किल्ल्यावर आपल्याला एकूण सतरा तोफा बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक सुंदर तोफ बघायला मिळते. मित्रांनो, हीच ती टीम आहे जी गड किल्ले संवर्धन करत असते आणि अनेक किल्ल्यांवर जाऊन स्वच्छता मोहीम राबवत असते. या टीमने गड किल्ल्यांवर नेहमीच कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. येथे समोरच आपल्याला गवतांमध्ये पडलेली एक तोफ बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला दुसरी एक तोफ बघायला मिळते. या टीमने स्वच्छता मोहीम राबवल्यानंतर या ठिकाणीच्या तोफा आपल्याला व्यवस्थित बघायला मिळतात.
येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला या ठिकाणी देखील तोफा बघायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला दोन तोफा गाड्यांवर असलेल्या दिसतात. त्याच्या समोरच आपल्याला आणखी एक तोफ बघायला मिळते. या तोफेचा पुढील भाग तुटलेला दिसतो. या तोफेचा काही भाग गंज पकडून खराब झालेला दिसतो. तिकडून मागे आल्यावर आपल्याला या ठिकाणी एक तोफ बघायला मिळते. या तोफेवर सतरा नंबर टाकलेला दिसतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला ही एक दुसरी तोफ बघायला मिळते. त्या तोफेवर देखील पंधरा नंबर टाकलेला दिसतो. त्याच्या पुढे आल्यावर आपल्याला दुसरे पाण्याचे मोठे टाके बघायला मिळते. या टाक्यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक भुयार बघायला मिळते. त्याच्या पुढे आल्यावर आपल्याला हा एक प्रवेशद्वार बघायला मिळतो. या ठिकाणी पूर्वी राजवाडा होता, परंतु आत्ता या ठिकाणी फक्त त्याचे अवशेष बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला तिसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. हे पाण्याचे टाके पूर्णपणे आपल्याला सुकलेले दिसते. त्याच्या पुढे आल्यावर आपल्याला एक वडाचे झाड बघायला मिळते. या झाडाच्या सावलीखाली आपल्याला जेवण करता येते.
त्याच्या समोरच्याच बुरुजावरून आपल्याला थलगाव बघायला मिळते. या किल्ल्याच्याच बाजूला काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खडक बघायला मिळतात. येथून समोरच आपल्याला खांदेरी किल्ला देखील बघायला मिळतो. पूर्ण किल्ला बघून झाल्यावर आपल्याला नेण्यासाठी बोट येते. त्यानंतर आपला परतीचा प्रवास सुरू होतो. अंदाजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही बोट आपल्याला थलच्या जेट्टीवर घेऊन जाते. समुद्राला भरती असल्यावर ही बोट आपल्याला थलच्या खाडीतील जेट्टीवर घेऊन जाते. खाडीतून जाताना आपल्याला मच्छीमारीच्या बोटी देखील बघायला मिळतात. खाडीतून पुढे आल्यावर आपल्याला या ठिकाणी जेट्टी बघायला मिळते. या जेट्टीवर आल्यावर ही बोट आपल्याला सर्वांना उतरवते आणि अशा प्रकारे आपला उंदेरी किल्ल्यातील प्रवास पूर्ण होतो.